नमस्कार, मी Gayatri Mane. हे वाक्यच खरं तर खूप दिवसातून म्हटलीये. माझ्या YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप महिन्यांनी आणि खूप सारं स्वागत. तर कधी कधी आपल्या आसपासच्या अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला माहिती नसतात किंवा माहिती असूनही आपण तिथपर्यंत त्या त्या वेळांमध्ये पोहोचू शकत नाही. आणि हेच अशी एक गोष्ट आहे माझ्या ह्याच्यामध्ये की मी इथे खूप दिवस झाला जायचा प्रयत्न करते पण होत नव्हतं.
तर हे आहे Okayama गार्डन, ज्याला पु. ल.देशपांडे गार्डन असंही म्हणतात. Okayama हे ह्याचं जुनं नाव आहे. अर्थातच Okayama हे आपल्या भारतातील नाव नाही आहे, हे एक जापनीज नाव आहे. जापनीज सिटीच्या संदर्भातलं हे जे काय आहे ते नाव आहे.
खरं तर पावसाळा हा ऋतू तितकासा मला चिखलामुळे, चिकचिकमुळे आवडत नाही, पण ही जी हिरवा जो निसर्ग नटलेला असतो, अलंकृत झालेला असतो, ह्यामुळे का होईना पावसाळा आवडतो, हे मात्र मी नाकारू शकत नाही. तर प्रचलित सर्व प्रकारच्या उद्यानशैलीमध्ये जापनीज उद्यानशैली ही सुंदर आणि अतिविकसित उद्यानशैली आहे. हे तर आपल्याला हा सुंदर मस्त निसर्ग आणि त्याचसोबत इथली सुव्यवस्था पाहून कळतच आहे. तर हे आहे पु. ल.देशपांडे उद्यान, ज्याला Okayama friendship garden असंही म्हटलं जातं. तर इथे जाण्यासाठी आपल्याला फक्त 5 रुपयांचं तिकीट काढावं लागतं. नंतर इथे आपल्याला 5 रुपयांमध्येच एंट्री भेटून जाते. तर अशा प्रकारे मी 5 रुपयाचं तिकीट काढलेलं आहे. मस्त असं ग्रीनरीनं welcome माझं झालेलं आहे. तर तुम्ही ते आजूबाजूला सगळीकडे पाहू शकता. म्हणजे फक्त हिरवाईने नटलेला निसर्ग तुम्हाला इथे पाहायला भेटेल. मस्त गुलाबाची रंगीबिरंगी फुलं आहेत, ते दोन्ही बाजूला लावलेली आहेत. तर मस्त असा इथला निसर्ग पाहून एकदम असं अचंबित व्हायला होतं, कारण पावसाळ्यामध्ये हिरवाई ते पूर्ण नटलेलीच असते, अलंकृत झाली आहे म्हणायला हरकत नाही. पण इथे आल्यानंतर एक सुखद आनंद काय असतो ते मात्र इथे कळतच कळतं. तर प्रचलित सर्व प्रकारच्या उद्यानशैली, जापनीज उद्यानशैली ही तर म्हणजे विकसित आहेच, पण त्याचबरोबर जापनीज उद्यानं ही त्यांच्या अभिरुचीपूर्ण नैसर्गिकता यासाठी जगामध्ये प्रसिद्ध आहेत. तर आता तुम्ही म्हणाल सगळं जपानविषयी सांगतीये, पुण्यात आहे म्हणतीये, हा प्रकार तर नाही, नक्की काय आहे? तर हे आहे Okayama friendship garden. अर्थातच हे जे काही गार्डन आहे ते जपानमधील Okayama शहरातील 300 वर्षांपूर्वीच्या प्रसिद्ध कोराक्वेन उद्यानाच्या धर्तीवर विकसित केलेलं भारतीय एकमेव उद्यान आहे. म्हणजे आपलं जपानसोबत जे आपली काही फ्रेंडशिप आहे ती दाखवण्यासाठी त्याचा एक हेतू म्हणून का होईना हे गार्डन आपण आपल्या भारतामध्ये आशिया खंडामध्ये एकमेव गार्डन उभा केलंय जापनीज थीमवरती. तर इथे तुम्ही बघताय म्हणजे हे पूर्ण गार्डन त्यांच्या थीमवरती आधारित असल्यामुळे इथली पूर्ण जी शैली निसर्गाची तुम्हाला पाहायला भेटतीये ही एक जापनीज आहे, आपली भारतीय असं आपण बघत नाही. ही वेगळ्या प्रकारची दिसून येते आपल्याला. आणि तुम्ही ते बघताय मस्त त्यांच्या उद्यानांमध्येही हिरवळ, तळी, पाण्याचे झरे, त्याचबरोबर उंच उंच टेकड्या, ह्या सर्व गोष्टीचं मिश्रण म्हणजे जापनीज गार्डन असं म्हणायला हरकत नाही. तर तुम्ही ते बघताय एकदम फेरी टेलमध्ये आहे, फेरी लँडमध्ये आहे की काय असं वाटायला होत होतं. मस्त हा भन्नाट निसर्ग, त्याचबरोबर एकदम नयनरम्य इथलं वातावरण तुम्हाला दिसतंय, नयनरम्य निसर्ग तुम्हाला पाहायला भेटतोय. आणि खरं तर मी खूप सारे व्हिडिओज बघितले होते ज्याच्यामध्ये इथल्या छोट्या छोट्या तळ्यांमध्ये छोट्या छोट्या ज्या विहिरी अशा बनवल्या त्यात पाणी आणि मासे होते. पण आता बहुतेक इथलं रिनोव्हेशन चालू झालंय, त्याच्यामुळे इथे तुम्हाला पाण्यामध्ये मासे किंवा पाणीच पाहायला भेटत नाहीये. इथल्या एका गार्ड काकूंना मी विचारल्यानंतर त्या म्हटल्या की आता 1-1.5 महिन्यांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालू होतील करायला. मग त्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी किंवा रंगीबिरंगी जे मासे बघतो, जे मी इन्स्टावर टाकून बघितलं होतं की ते रंगीबिरंगी मासे पण पाहायला भेटतात. तर मी 1-1.5 महिन्यांनी आणखी एकदा ह्याचा व्हिडिओ करेन, ज्यावेळेस हे जे काही उद्यान आहे, जे काही फ्रेंडशिप गार्डन आहे ते पूर्णतेनं नटलेलं असेल, पूर्ण असं काय म्हणतात रंगीबिरंगी माशांनी रंगलेलं असेल, नटलेलं असेल, त्यावेळेस हा एक मस्त व्हिडिओ करेन. तोपर्यंत एक झलक म्हणून हा जो काही व्हिडिओ तो केलेला आहे. आता तुम्ही ते पाहताय मस्त असे इथे कारंजे आहेत. रात्रीच्या वेळी इथे जो काही लाईटचा खेळ असतो तोही दाखवला जातो. रंगीबिरंगी हे पाण्याचे थर दिसू लागतात. रात्र झाले की ते लाइटिंगद्वारे मस्त असं प्रज्वलित केलं जातं. तर इथे मला 2-4 अशी बदकही दिसतात. आता ती बदकच आहेत की माहित नाही, पण ती दिसतात मस्त अशी पाण्यात पोहताना, म्हणजे पाण्यामध्ये क्रीडा करताना दिसतायत म्हणायला हरकत नाही. मस्त असे डौलदार आहेत हे, यांना बघून असं प्रसन्न होतंय मन. तर तुम्ही ते बघताय अशा प्रकारचं हे काही जे आहे ते गार्डन आहे बघा, मस्त. इथे आल्यानंतर आणि खरं तर मी म्हणजे खूप जणांना एकटं फिरायची सवय नसते, पण मी आता ह्या पुण्यामध्ये मी एकटीच फिरायलेली असते, जिकडे जाईन तिकडे कॅमेरा धरून असतेच मी. पण मागच्या काही दिवसांमध्ये YouTubeकडे तितकंसं लक्ष देता आलं नाही काही कारणास्तव. पण इथून पुढे माझ्या चॅनलवरती असेच भन्नाट व्हिडिओ येत राहतील, ज्याला तुम्ही पाहण्यासाठी जर माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच करा. हे गार्डन कसं आहे कमेंटद्वारे मला सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला ह्या गार्डनचा म्हणजे पूर्णतेने नटलेलं गार्डन पाहायचं आहे का हेही मला कमेंट करा. तुमची फरमाईश माझ्याकडून पूर्ण केली जाईल. तर मलाही इथे आल्यानंतर मस्त वाटलं, कारण खूप दिवसांची इच्छा होती इथे यायची. मी जे झऱ्यांचं मेन्शन केलं तर इथे तुम्ही पाहताय मस्त असा झरा आहे. मस्त इथलं वातावरण होतं, सगळ्या फॅमिलीज इथे येतात मस्त. तेवढा पुरतं का होईना दुसऱ्या देशात आहोत की काय असं वाटू लागतं, पण हाच आपला भारत आहे, हे दुसरा कोणताच देश नाहीये. मस्त वाटलं. धन्यवाद.